लयच मर्दानी धाडसाचो गडी असा यो शिवाजी राजा. तुम्ही पुण्याचेच असाच ना रे? मगे तुम्ही शिवाजी राजांका बघला असतालाच.
नाही जी ते.
हम्म?
वय, बघितलं आहे की.
वय नाही, आम्ही तुमच्या त्या शिवाजी राजांका आव्हान दिलं हो, आमच्या या वाडीत घुसून दाखवा. त्यावर त्यांनी असा उत्तर पाठवल्याने हा, आम्ही तुमच्या खंडोबाचो भंडारो माथ्याक लावतो, ता पण तुमच्या एकव शिपायाचा रगात न सांडता हिम्मत असा ताडवून दाखवा. <laughs>
असं म्हणलं का राज? आता म्हणलं तर लावताल बुवा भंडारा, नाही का? <laughs>
वय नाही?
कितींदा सांगितलंय, जेवढं ठरलंय तेवढंच करायचं आणि तेवढंच बोलायचं. एखादा जास्तीचा शबूत गेला तर स्वराज्याची मोहीम बिघडू शकती आणि.